कोल्हापुरातील उमाशंकर ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्राची आम्ही आपल्याला माहिती देत आहोत. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात किंवा ज्यांची मुले परदेशात आहेत आणि जे ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात अशा ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आम्ही सर्व घरपोच सेवा देतो. त्यांना दवाखान्यात नेऊन आणणे, त्यांची शुश्रूषा करण्यासाठी नर्सिंगची व्यवस्था करणे, त्यांना रात्री सोबतीसाठी माणसाची व्यवस्था करणे, तसेच त्यांना कुठेही बाहेर जायचं असेल तर त्यांची कामे करणे.
अशी विविध कामे आमच्या आम्ही ज्येष्ठ नाग नागरिक सेवा केंद्रातर्फे करत असतो. आत्तापर्यंत आम्ही तीस ते चाळीस कुटुंबांना अशी सेवा दिलेली आहे. काही लोकांना आम्ही रात्री सोबतीसाठी व्यक्तीची सोय केलेली आहे. दवाखान्यात बसण्यासाठी पेशंट शेजारी आम्ही काही लोकं पुरवलेले आहेत. तसेच जे अंथरुणाला खिळून पेशंट आहेत यांच्यासाठी जवळजवळ वर्ष ते दोन वर्ष एवढ्या कालावधीसाठी सुद्धा आम्ही नर्सिंगची व्यवस्था केलेली आहे. काही ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, त्यांना आम्ही सहकुटुंब त्यांच्यासाठी एखादं जोडपं आम्ही तिथे त्यांच्या सेवेसाठी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आमची ही अव्याहतपणे आणि निस्वार्थीपणे आमची ही सेवा सुरू आहे. या लोकांचं पेमेंट ज्यांना गरज आहे ते कुटुंब कुटुंबीय करत असतात आणि अशी सेवा पुरवणे हे आमचं आम्ही आद्य कर्तव्य समजतो. तर अशा ह्या सेवा पुरवलेल्या कुटुंबियांच्या आम्ही भेटीगाठी घेतल्या आणि त्यांचे प्रत्यक्ष अनुभव आम्ही जे ऐकले ते आम्ही आपणास शेअर करत आहोत. तर ह्या व्हिडिओद्वारा आम्ही आपल्याला आमच्या ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्रातर्फे जी आम्ही सेवा दिली जाते त्याची माहिती व लोकांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. माझं नाव विनायक कुलकर्णी, माझ्याबरोबर माझे सहकारी श्री अमर पारगावकर असे आम्ही दोघे मिळून या सर्व सेवा लोकांना वेळोवेळी पुरवत असतो. तर आपण आम्ही आमच्या केंद्राची आपल्याला माहिती देत आहोत. ह्या आजी आजोबांना जे सेवा करत होते ते उत्तम सध्या त्यांच्या आईवडिलांच्या अडचणीसाठी किंवा आईवडिलांची सेवा करण्यासाठी आपल्या गावी निघालेले आहेत. तर ह्या आजी आजोबांना दुसरं कोण सेवा देणारं आहे का असं मला त्यांच्या मुलीचा फोन आल्या आल्या मी माझ्याकडचे हे संगीता वासुदेव आणि वासुदेव गणेश वासुदेव ह्यांना त्यांच्यासाठी मी आता इथून पुढे सेवा करायचं त्यांच्यावर सोपवलेलं आहे आणि उत्तम प्रमाणे ते पण त्यांची सेवा करतील आईवडिलांचं, आपले स्वतःचे आईवडील समजून.
नमस्कार, मी मृणालिनी मृणालिनी सुतार आहे. माझे वडील आहेत, हे आई वडील माझे इथं आहेत. बाबांचं वय शहाऐंशी वर्ष आहे आणि आईचं वय ऐंशी एक्क्याऐंशी वर्ष आहे. आई बाबा घरामध्ये दोघंच असल्या कारणाने मी विनायक कुलकर्णी काकांच्या आणि ह्यांच्या संस्थेकडं आम्ही अप्रोच झालो आणि या सगळ्यांनी आम्हाला एक जोडपं दिलेलं आहे.
उत्तम आणि काजल निकम यांचं नाव आहे आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्य आणि संस्थेच्या माध्यमातून उत्तम दादा अतिशय माझ्या आईबाबांची सेवा उत्तम करतात, चांगल्या प्रकारे करतात आणि असंच कायम सहकार्य त्यांचं असतं.
ठीक आहे.
उत्तम दादा आल्यामुळं आम्ही सगळेच निश्चिंत झालेलो आहोत, कारण ते आपल्या आई वडिलांप्रमाणेच सेवा देतात आणि करतात. वडील पडले सवरले तर त्यांची बाळाप्रमाणे सगळी निगा राखायला लागते. त्याच पद्धतीनं त्यांचं स्पंजिंग करणं, अंघोळ करणं, मसाज करणं, फिरवणं, इव्हन काय हवं नको ते बघणं, हे सगळं उत्तम दादा करतात. आणि त्यांच्यामुळं बाबांच्या मध्ये इम्प्रूव्हमेंट खूप होती. मध्ये बाबा आजारी होते त्यावेळेला जवळजवळ आम्हाला अठ्ठेचाळीस तास मुदत दिलेली होती, पण त्याच्यानंतर घरी आल्यानंतर इतकी उत्तम दादांनी इतकी चांगली सेवा केली आणि आज तगायत तो कायम सेवा चांगल्या प्रकारे करतोय. त्याची मिसेस काजल हिनं पण खूप चांगल्या प्रकारे आई वडिलांची आमच्या काळजी केलेली आहे. पण आता त्यांच्याकडे म्हणजे आम्हाला पण दुःख होतंय सांगायला की उत्तम दादा आणि काजल हे त्यांच्या गावाकडे जाणार आहेत, कारण त्याच्या वडिलांचं पण
हां, परत.
हां, माझं नाव
नमस्कार, माझं नाव उत्तम निकम. अं, सरांच्या ओळखीमुळेच आम्ही इथं आलो.
मी गेले
गेले आठ महिने आम्ही इथंच आहे. मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं या आईवडिलांची सेवा करतो. त्यांना फिरवणं, स्पंजिंग करणं किंवा गोळ्या औषधे म्हणा, त्यांचं काय असेल ते सगळी देखभाल करतो.
आणि तुमच्यामुळं ते खूप म्हणजे जरी अगदी अंथरुणाला खिळलेले होते
घरचा मेंबर म्हणून
हो हो,
तरी पण ते आता चांगल्या परिस्थितीत चांगले झालेले आहेत.
चांगलेच झाले ते.
तर तुम्ही खूप छान सेवा केलेली आहे त्यांची आणि स्वतःच्या आईवडिलाप्रमाणे तुम्ही सेवा केलेली आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा तुमचा अभिमान वाटतो तुमच्या नवरा बायकोंचा.
आम्ही आमचं कर्तव्य केलं पार.
आणि असे नाही कर्तव्य जरी असलं तरी प्रेमानं वागणं किंवा स्वतःच्या आईवडील असल्यासारखंच वागणं हे फार हल्ली कमी मिळतंय.
करणं हे महत्वाचं.
म्हणजे स्वतःची मुलं सुद्धा हल्ली आईवडिलांना विचारत नाहीत, पण तुम्ही ह्या दोन्ही आपल्या मा आईवडिला आईवडील समजून ह्यांची जी सेवा केली ते खरोखरच एक चांगलं पुण्याचं कार्य केलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा तो ह्या ह्यांचे निश्चितच आशीर्वाद मिळतील.
आहेतच आहेत आमच्यासोबत.
नाही ते त्यांच्या ह्याच्यावर
आम्ही आता आमचा मुलगा लहान आहे, तो गावी गेलाय, त्याच्यासाठी आम्ही आता गावी जाणार आहे.
बर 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 गावीच जाणार,
शिक्षणासाठी त्याच्या गावीच.
वडिलांचं पण मध्ये आजार पडला,
आईवडिलांचं
त्यामुळे थांबवत आहे. बाकी काय अडचण नव्हती, बाकी सगळं आनंदी आनंद होतं.
बाकी अडचण काही नाही. खूप खूप छान आहे इथं,
काका काकींचा स्वभाव वगैरे, ताईंचा स्वभाव.
एक नंबर चांगला आहे, त्यांचा काही प्रश्नच नाही.
त्यांच्या ह्याच्यावर
सगळे
आमचा घरचा मेंबर म्हणूनच आम्ही
त्यांचं घ्या.
आम्ही घरचेच आहे त्यांच्या, बाहेर बाहेरचे पण नाही.
त्यांना बघितले.
आजी उत्तम दादानं कसं केलं?
अमर म्हणा.
छान छान सेवा केली.
केली ना?
आई बाबा म्हणजे मुलापेक्षा मुलासारखं मुलीसारखं सगळं तिने आणि त्यांनी केलं.
मुलापेक्षा जास्त
काही आमची तक्रार नाही.
ते आता जातायत सोडून गावाला, दुःख वाट दुःख वाटत.
फार वाईट वाटतंय बाई.
वा वा.
नाही असू दे, ते काय आता मिळतील आपल्याला.
त्यांचा पण ना इलाज आहे. हा,
आता मुलगा तिथे ठेवला, आम्ही त्याला म्हणत होतो इकडे घेऊन ये, इथे शाळेत नाव घातले, पण आता तिकडे राहायला आजी आजोबा चुलता चुलती भावंड त्यात रमतात.
हां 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 बरोबर. त्यांना पण त्यांच्या आजी आजोबांच्याकडे जावं लागणार आपल्याला.
कुटुंबाचं पाहिजे.
कुटुंबाचं सुख मिळते त्यांना.
हो, होय होय,
उत्तमाने आपलं उत्तम नाव हे सार्थक केलं.
सार्थक.
<laughs>
उत्तम नावाप्रमाणे उत्तम आहे.
बाबांना वाईट वाटायला लागले दोघांना.
होय, त्यांना वाईट वाटते बिचारांना.
बाबांना वाईट वाटलं.
काय काळजी करू नका, आम्ही आहे. काय लागलं तर आम्हाला हाक मारायचं, त्या ताई सांगतात.
तू पण सांग तसं, मी कधी पण येणार.
हे बघा, उत्तम पण येतोय लगेच.
आणि मध्ये आधे उत्तम गेला तरी
मी इथे येणारच, मी इथे येणारच,
दुसरे आम्ही आम्ही आता दुसरे जे दिला की नाही माणूस, तो पण उत्तम सारखाच आहे. तुमची सगळी काळजी घेणार आणि हा पण तुम्ही कधी बोलवलं तरी येणार.
मी येणारच. काय लांब नाही, इथंच आहे तुम्हाला माहिती.
आणि तुमची तब्येत आता हळूहळू सुधारणार आहे. आम्ही त्यासाठी दुसरे एकाने औषध देतो. तुम्ही उठून चा श्रीयुत कुलकर्णी व सौ कुलकर्णी या वृद्ध दाम्पत्याला उत्तम निकम यांनी अतिशय उत्कृष्ट सेवा दिली. असे अनेक लोकांना आमच्या ह्या केंद्रातर्फे सेवा दिली गेलेली आहे. त्याचे आणखीन आपण प्रतिक्रिया ऐकणार आहोत.
ते नेहमी समाजसेवेत रमले.
इतर लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही आपणास आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये लक नक्कीच दाखवू. तोपर्यंत इथेच आपण थांबूया. धन्यवाद.